Mohol railway स्टेशनची भेळ ही संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. सुरुवातीला 8 रुपयांना मिळणाऱ्या या भेळेची आता 30 रुपये किंमत झाली आहे. गोड भेळ, ओली गोड भेळ, सुकी गोड भेळ आणि तिखट सुकी भेळ असे 4 प्रकार इथे मिळतात. संजय देशमुख हे या स्टॉलचे मालक असून त्यांनी गेल्या 16 वर्षांपासून उत्तम चवीची परंपरा जपली आहे.
मोहोळ रेल्वे स्टेशन संजय भेळचा मालक मी संजय देशमुख स्वतः बोलतो आहे. भेळची सुरुवात मी मुंबईला होतो 90 ते 95. 95 नंतर मग मी मुंबई सोडली आणि गावी येऊन आपला हॉटेल व्यवसाय छोटासा एक कॅन्टीन सुरू केलं. आणि कॅन्टीनचं रूपांतर मग ते 2000 साली एक भेळमध्ये रूपांतर आणि 2005पासून भेळ सुरुवात झाली. अगोदर चहा हे ते सायकल दुकान असे या पद्धतीनं सुरुवात करत करत मग एकदा भेळची सुरुवात झाली, ती परत सुरुवात झाली 5 नंतर सुरुवात झाली अगदी भेळ. मग त्याच्यानंतर अगदी गावगाव खेडेगावचे गावातले लोकं वगैरे जास्त आजूबाजूचे लोकं यायला लागले, त्यानंतर शहरी भागातून लोकं यायला लागले, मग भरपूर भेळचे चालू झाले. अगदी पहिल्या 5-25 भेळ जाणाऱ्यापासून आता जवळजवळ हजारापर्यंत टार्गेट केलं आहे. 1000-1200 भेळ जातात दररोज. भेळबरोबर म्हणजे भेळ चांगल्या उत्तम प्रतीचा फरसाण वापरतो आम्ही. त्याच्याबरोबर चटणी असते अंबारी चांगली क्वालिटीची, बीट, कैरी, टमाटर, काकडी आणि कांदापात, कांदा अशा सगळ्या वस्तू देतो आम्ही. हां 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 भेळ कसे, भेळ म्हणजे अगदी भरपूर आता जवळजवळ ते अर्धा किलोच्या घरात अशी भेळ बसल्याने होते भेळ. आता पण महागाईमुळं ते परवडत नाही. आता थोडे कमी केले आम्ही भेळ थोडे. आता साधारण 250-300 ग्रॅम भेळ जाते एक साधारण.
ही भेळ खाण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातून येथे नेहमी गर्दी असते. जिल्ह्यातील अनेक दिग्गज मंडळी इथून भेळचे पार्सल घेऊन जातात. दररोज साधारणतः 500 प्लेटची विक्री होते. त्यामधून संजय दिवसाला 12 ते 15 हजार रुपयांची कमाई करतात.